जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरी नमस्कार. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्ह्याचा नुकसान भरपाई शासन निर्णयात समावेश करणे व सरकारच्या पॅकेज विरोधात काळी दिवाळी साजरी करण्याबाबत नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत महायुती सरकारच्या फसव्या मदत पॅकेज विरोधात काळी दिवाळी साजरी करण्यात आली आहे. राज्य सरकारने अतिवृष्टीच्या अनुषंगाने जाहीर केलेली मदत ही फसवी आणि तुटपुंजी असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. शासनाने लावलेल्या निकषांमुळे शेतकरी मदतीपासून वंचित राहत असून, दिवाळीपूर्वी शासनाने हा फुसका फटका फोडल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. त्यातच नंदुरबार सारख्या जिल्ह्यांना शासन निर्णयातून वगळल्याने अनेक नुकसानग्रस्त शेतकरी शासन मदतीपासून वंचित राहणार असल्याने, याही दिवाळी शेतकऱ्यांसाठी काळी दिवाळी असल्याचनेच हे आंदोलन करण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष निलेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश संघटक सचिव शांतीलाल साळी, युवती जिल्हाध्यक्ष कविता सोलंकी, युवती तालुकाध्यक्ष मंदाकिनी रामराजे, सामाजिक न्याय विभाग प्रदेश सरचिटणीस आत्माराम नगराळे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार सनसे, सरचिटणीस कैलास सोनवणे, युवक शहराध्यक्ष नंदुरबार अल्तमश मिया, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष प्रतीक पाटील, नंदुरबार शहराध्यक्ष जितेंद्र मराठे, कोषाध्यक्ष ईश्वर काळे, मोहित मराठे, आदित्य मराठे, विकी बिराडे, युसुफ खाटीक, बाळासाहेब मोरे उपस्थित होते. यावेळी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील यांनी आपली भूमिका मांडली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपण बघतोय की राज्यात जी काही अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीसाठी जी काही शासनाने मदत जाहीर केलेली आहे, अगदी तुटपुंजी अशी मदत आहे. खरोखर घाईघाईमध्ये या शासनाने 36,500 कोटीची फसवी मदत या ठिकाणी जाहीर केलेली आपण बघतोय. परंतु जर आपण शासनाचे निकष बघितले तर शासनाच्या निकषानुसार 6,200 कोटी व अतिरिक्त 6,500 कोटी असे केवळ 13,000 कोटी रुपये फक्त या ठिकाणी मदत मिळालेली आहे. जर आपण बघितलं की हेक्टरी 50,000ची मागणी या ठिकाणी आम्ही केली आहे, म्हणजे हेक्टरी जर 50,000 पकडले तर झालेल्या 68 लाख हेक्टरसाठी जवळजवळ 35,000 कोटी रुपये त्या ठिकाणी लागणार होते. आणि इतर जी काही मदत आहे ती जवळजवळ 5 ते 10 हजार कोटीची मदत त्या ठिकाणी मिळायला हवी होती. म्हणजे एकूण जर आपण बघितलं तर केंद्राने आणि राज्याने मिळून त्या ठिकाणी 40 ते 45 हजार कोटीची मदत या ठिकाणी करायला हवी होती. परंतु ही मदत करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे जे काही निकष लावलेत, ते निकष लावल्यामुळे जी काही मदत मिळायला पाहिजे होती शेतकऱ्यांना, ती मदत मिळताना या ठिकाणी दिसून येत नाही. या ठिकाणी शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. लोकांना असं वाटलं होतं, शेतकऱ्यांना असं वाटलं होतं की दिवाळीपूर्वी हे जे काही शासन आहे, हे शासन मदतीचं एखादं चांगलं रॉकेट लॉन्च करेल, परंतु आपण बघितलं यांनी तुटपुंजी अशी मदत जाहीर करून दिवाळीपूर्वी मग हा लवंगी फटाका या ठिकाणी सरकारने फोडलेला आपल्याला दिसतोय. त्याच पद्धतीने आपल्या नंदुरबार जिल्ह्याचा 9 तारखेचा जो काही GR होता, त्या GR मध्ये या नंदुरबार जिल्ह्यातील 6 तालुक्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला होता दुष्काळाबाबत. परंतु नंतर 10 ऑक्टोबरला त्या ठिकाणी शासन एक वेगळा GR काढतं आणि नंदुरबार जिल्ह्यातील जे काही 6 तालुके वगळले होते, हे 6 तालुके त्या ठिकाणी वगळण्यात आले. म्हणजे अशा प्रकारे शेतकऱ्यांची या ठिकाणी थट्टा लावलेली आहे या शासनाने. माझी शासनाला विनंती असेल की या राज्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात मदत केली पाहिजे. दिवाळीच्या आधी आधी मदत करायला हे शासन आता आपण बघतोय की असमर्थ झालेलं आहे. आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. हेक्टरी 50,000 मदत मिळायलाच पाहिजे. त्याच पद्धतीने जी काही दुभती जनावरं होती त्यांच्यासाठी पण 50 ते 60 हजार प्रमाणे एक जनावराप्रमाणे मदत मिळायला हवी. जी काही घरं वाहून गेलेली आहे, घरांचं नुकसान झालंय, त्या घरांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर मदत मिळून शेतकऱ्यांची, शेतमजुरांची आणि जी काही लोकांची ती घरं त्या ठिकाणी उभी राहायला पाहिजेत. तसंच शासनाला सांगणं की या आमच्या नंदुरबार जिल्ह्याचा सुद्धा या अतिवृष्टीच्या पॅकेजमध्ये समावेश करण्यात यावा. जे काही पंचनामे झालेले आहेत त्या पंचनाम्याप्रमाणे या नंदुरबार जिल्ह्यातील 6ही तालुक्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्यात यावा. जर या ठिकाणी शासन जर अशा पद्धतीने न्याय द्यायला, शेतकऱ्यांना न्याय द्यायला असमर्थ ठरत असेल तर शेतकऱ्यांच्या बाजूने आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष भक्कमपणे पाठीमागे उभा राहील आणि येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून या शासनाला हा शेतकरी, हा शेतमजूर आणि हा नागरिक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही याद्वारे आपल्याला सूचित करतो.